मित्रांनो, ऑथेंटिक अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. तर या व्हिडिओमध्ये आपण वनरक्षक भरती म्हणजेच फॉरेस्ट गार्ड भरती रिझल्ट बाबतीत अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. मित्रांनो, महत्त्वाचं म्हणजे आता ग्राउंडसाठी कोणकोणते विद्यार्थी पात्र होतील मित्रांनो, चोपन्न मार्क घेणारे होतील किंवा त्याच्यापेक्षा कमी मार्क घेणारे विद्यार्थी होतील. आणि महत्त्वाचं म्हणजे आता जी काही मित्रांनो तुमच्या फॉरेस्ट गार्डच्या भरतीचा निकाल लागलेला आहे तर याच्यामध्ये तुमचं नॉर्मलायझेशन झालेलं आहे का, आणि जर नाही झालेलं किंवा होणार आहे तर कधी होणार आहे आणि झालेलं नाही आहे का मित्रांनो किंवा झालेलं आहे ते सर्व काही मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगतो किंवा नॉर्मलायझेशन होणार आहे का ते मी तुम्हाला सांगणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे वनरक्षक भरतीची जी काही संपूर्ण ग्राउंडसाठीची प्रोसेस आहे ती कधीपर्यंत होईल, काय होईल, तुमचं ग्राउंडचं हॉल तिकीट कधी येईल, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कधी होईल, सर्व काही मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे. समोरची जी काही प्रोसेस आहे तर ती संपूर्ण कशा पद्धतीने कधी होणार आहे ते सर्व काही मी तुम्हाला आता सांगणार आहे याच व्हिडिओमध्ये. त्यामुळे न स्किप करता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन पण प्रेस करा. Vanrakshak Bharti फॉरेस्ट गार्ड भरती संदर्भात येणाऱ्या सर्व अपडेट सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळत असतात. तर मित्रांनो, व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. आता मित्रांनो, तुम्हाला याच्या सांगण्या अगोदर आता ग्राउंडसाठी कोण पात्र होईल मित्रांनो हे सांगण्याच्या अगोदर तुम्हाला एक क्ल्यू देऊन देतो मित्रांनो मी, की जेणेकरून तुम्हाला एक्झॅक्टली लक्षात येईल की ग्राउंडसाठी कोणता विद्यार्थी पात्र होईल. ते मी तुम्हाला सांगणारच आहे की चोपन्नवाला होईल किंवा साठवाला होईल किंवा सत्तरवाला किंवा चोपन्नवाला अपात्र होईल ते तर तुम्हाला सांगणार आहे, परंतु त्याच्या अगोदर तुम्हाला मी क्ल्यू देऊन देतो मित्रांनो. आता बघा मित्रांनो, वनरक्षक भरतीचं जे काही फायनल मेरिट आहे ते कसं लागतं अगोदर लक्षात घ्या. तुमचा जो काही मित्रांनो या ठिकाणी पेपरमध्ये जो काही परफॉर्म आहे मित्रांनो, पेपरमध्ये तुम्हाला किती मार्क भेटले आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्ही आता ग्राउंडमध्ये किती घेता ते दोन्ही मिळून मित्रांनो तुम्हाला मार्क भेटणार आहे. मित्रांनो, जेवढे पण टोटल होणार आहे त्याच्यामधून तुमची निवड केली जाणार आहे सिलेक्शन यादीमध्ये. दोन्ही परीक्षांमध्ये म्हणजे ग्राउंडची परीक्षा आणि लेखी परीक्षामध्ये तुमचा परफॉर्म किती, तुमचे किती मार्क आहे, त्याचे टोटल किती होते, त्याच्यानुसार मित्रांनो मेरिट लागेल आणि मग तुमचं सिलेक्शन होईल. आता मित्रांनो समजा जर सगळ्याच विद्यार्थ्यांना चोपन्न प्लस वाल्यांना सगळ्या कॅटेगरीसाठी विद्यार्थ्यांना जर संधी दिली समजा मित्रांनो, तर मित्रांनो काय होईल लक्षात घ्या. सगळ्यांना तो ओपन असो, ओ बी सी असो, एस सी असो, एस टी असो, एन टी असो, त्यांना जर ग्राउंडसाठी संधी मिळाली. आता चोपन्नवाला विद्यार्थी आहे मित्रांनो आणि त्याने जर ग्राउंडमध्ये या ठिकाणी ऐंशी मार्क घेतले तर चोपन्न आणि ऐंशी किती होत आहे मित्रांनो लक्षात घ्या. चोपन्न आणि ऐंशी किती होत आहे मित्रांनो, आठ आणि पाच तेरा आणि वरचे चार किती होत आहे मित्रांनो, एकशे चौतीस मार्क, म्हणजे त्याची टोटल एकशे चौतीस होते. मग एकशे चौतीस ओपन कॅटेगरीचा जर हा विद्यार्थी आहे त्याने ग्राउंडमध्ये ऐंशी घेतले, एकशे चौतीस टोटल होते, मग फायनल मेरिट ओपनचं एवढं लागू शकेल का हे लक्षात घ्या. म्हणजे मित्रांनो एवढं मेरिट लागू शकत नाही हे लक्षात घ्या. आणि याच जर मित्रांनो एस सी आणि एन टी कॅटेगरीच्या बाबतीत असलं तर एवढं मेरिट लागू शकतं लक्षात घ्या. जर मित्रांनो तुम्ही ग्राउंडमध्ये आउट ऑफ बी घेतले तरी तुम्हाला मित्रांनो तुमचं सिलेक्शन होत नाही म्हटल्यावर तुम्हाला ग्राउंडसाठी चान्स देऊन काहीच फायदा नाही आहे ना, आणि तुमचं पण ग्राउंड देऊन काही फायदा नाही आहे, म्हणजे तुम्हाला कळायला पाहिजेत. आता तुमच्या लक्षात आलं असेल की कोणाला संधी भेटू शकते. तुम्हाला एकच लक्षात ठेवायचं आहे की ग्राउंडसाठी पात्र विद्यार्थ्यांना मित्रांनो ज्यांना चोपन्न मार्क आहे त्यांनी तयारी करा, कारण जी आरमध्ये स्पष्टपणे उल्लेख नाही आहे जाहिरातमध्ये की एकाच दहा प्रमाणे घेतील किंवा मित्रांनो या ठिकाणी कट ऑफ लागणार आहे किंवा मग या ठिकाणी चोपन्नवाले डायरेक्टली चोपन्नवाल्यांच्या पुढे घेणार आहे का, कारण तिथं पण गुणवत्ता शब्द ॲड करण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे एकच सांगू इच्छितो की कन्फ्यूज होऊ नका, कन्फ्यूज होऊ नका. डायरेक्टली ज्यांना चोपन्न प्लस मार्क आहे मित्रांनो, चोपन्न आणि त्याच्या पुढं, तर इतर कॅटेगरी कोणती असो सर्व कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांनी ग्राउंडची तयारी करायची डायरेक्टली बिंदास, एवढंच मी तुम्हाला सांगू इच्छितो. आता तुमच्या लक्षात आलं असेल की कमी गुणवाले पात्र होतील किंवा नाही होतील. चोपन्नपेक्षा कमीवाल्यांचा तर काही संबंधच नाही मित्रांनो, इथं चोपन्नवाल्यांची जिथे या ठिकाणी मित्रांनो काही सांगू शकत नाही की त्यांना संधी भेटेल, परंतु तयारी करा मित्रांनो, एवढंच मी तुम्हाला सांगू इच्छितो. आता तुमचे डाऊट क्लिअर झाले असतील मित्रांनो, कोण पात्र होईल आणि कोण अपात्र. आता मी तुम्हाला हे सांगतो की ग्राउंड तुमचं कधीपर्यंत होईल. तर मित्रांनो लक्षात घ्या, तुमचं ग्राउंड मित्रांनो सतरा तारखेपासून संपूर्ण प्रोसेस सुरू होणार आहे. मी तुम्हाला मागच्या वेळेस बातमी दिलेली लक्षात घ्या, सतरा तारखेपासून ते मित्रांनो या ठिकाणी पंचवीस ते चौवेचाळीस दिवसांच्या कालावधीमध्ये तुमची पूर्ण भरतीची प्रोसेस होणार आहे मित्रांनो, पेसा वगळता, म्हणजे पेसा विद्यार्थी सोडून. म्हणजे मित्रांनो तुम्हाला एवढं लक्षात ठेवायचं आहे की तुमच्याजवळ आता वेळ कमी आहे आणि ग्राउंड तुमचं जानेवारीच्या एंडिंग किंवा फेब्रुवारी दरम्यान मित्रांनो हंड्रेड पर्सेंट होणार आहे आणि कन्फर्म होणार आहे मित्रांनो. त्याच्यामुळं वेळ कमी तर प्रॅक्टिस जास्तीत जास्त करा. आणि राहिला प्रश्न डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचा, तर तुमचं जे काही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे तर ते मित्रांनो ग्राउंडच्या अगोदर होणार आहे. मी तुम्हाला डॉक्युमेंट सांगितलेले आहे की तुम्हाला काय काय तयार ठेवायचं आहे म्हणून. तर ग्राउंडला ज्यावेळेस तुम्ही जाणार आहे त्यावेळेस तुमचे डॉक्युमेंट चेक केले जातील मित्रांनो, त्याच्यानंतर तुम्हाला ग्राउंडसाठी सोडलं जाईल. मग तुम्हाला हे डॉक्युमेंट सर्व तयार ठेवायचे. संपूर्ण प्रोसेस मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगितलेली आहे की तुमचं कोणत्या विद्यार्थ्याला ग्राउंड देता येईल, त्याच्यानंतर ग्राउंडची प्रोसेस कधीपासून सुरू होईल, सतरा तारखेपासून. आणि ग्राउंडसाठी तुम्हाला डॉक्युमेंट जे लागणार आहे मित्रांनो, हॉल तिकीट तर तुम्हाला आहेच, परंतु इतर डॉक्युमेंट लागतील तर ग्राउंडच्या अगोदर तुमचे ते चेक केले जाणार आहे, तेव्हाच तुम्हाला ग्राउंड देता येईल. तर एवढंच लक्षात ठेवायचं आहे. जानेवारी एंडिंग फेब्रुवारी दरम्यान तुमचं पूर्ण प्रोसेस पार पडून जाईल. तुमचं लक्षात तुम्हाला एवढंच ठेवायचं आहे, पूर्ण प्रोसेस फेब्रुवारीच्या मित्रांनो एंडिंगपर्यंत पार पडेल, म्हणजे जानेवारी एंडिंग ते फेब्रुवारीच्या दरम्यान पूर्ण प्रोसेस पार पडेल. वनरक्षक ग्राउंडबाबत सगळी गोष्ट मित्रांनो लक्षात घ्या, सर्व प्रोसेस, त्यामुळे काळजी करू नका. तर अशा पद्धतीचं नियोजन हे लक्षात घ्या. यामध्ये काही नशीन समजलेलं कमेंटमध्ये विचारा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमचे मार्क कमेंटमध्ये सांगा. आणि मित्रांनो ग्राउंडची जास्तीत जास्त प्रॅक्टिस करा, या व्हिडिओला मित्रांमध्ये शेअर पण करा, सर्व डॉक्युमेंट तयार पण ठेवा. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओला लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.